तुझ्यात जीव रंगला फेम राणादा आणि पाठकबाई म्हणजेच हार्दिक जोशी आणि अक्षया देवधर यांनी कोल्हापूरमध्ये रंगपंचमी उत्साहात साजरी केली. फाल्गुन कृष्ण पंचमी या तिथीला रंगपंचमी हा सण साजरा केला जातो. धुलिवंदनापासून सुरू होणाऱ्या वसंतोत्सवात पाचव्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते आणि या निमित्तानं कोल्हापूर पत्रकार भवनच्या वतीनं रंगपंचमी उत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळी तुझ्यात जीव रंगला या मालिकेतील संपूर्ण टीम सहभागी झाली होती. तुझ्यात जीव रंगलाच्या सेटवर अशा प्रकारे हा रंगोत्सव झालेला आहे आणि राणादा आणि पाठकबाईंची ही रंगपंचमी साजरी झाली. धुलिवंदनानंतर पाचव्या दिवशी रंगपंचमी महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये साजरी होते आणि त्यापैकीच कोल्हापूरमध्ये अशा प्रकारे एका सिरियलच्या सेटवर तुझ्यात जीव रंगला या मालिकेच्या सेटवर ही रंगपंचमी रंगली. मालिकेमधील सर्व कलाकार, त्याचप्रमाणे जे काम करणारे इतर लोक आहेत त्यांनी सुद्धा ही रंगपंचमी साजरी केली.